भारुड म्हणलं की नमन करावं लागतं गणपतीला. प्रत्येक कार्यामध्ये गणपती काढायला लागतो. हे शांत बसा. लग्न जर आपल्या घरी असलं तर गणपतीचं स्तवन करावं लागतं. आपल्या घरावर गणपती काढायला लागतो, त्याला प्रार्थना करायला लागती. निर्विघ्नपणे ते लग्न पार पडतं. शेतामध्ये जर शेतकरी गेला आणि जुन्या कालामध्ये टिपण धरली आणि गण्या गण्या गणपती जर नाही म्हणला वसंत भाऊ, तर ती टी पेरणी भरपूर होत नव्हती आणि कडील जात नव्हती. टिपण मोडायची, फण मोडायचा, काहीतरी मोडायचा. म्हणजे या टायमाला गणपती स्तवन केलं, गण्या गण्या गणपती काम लागू दे सुखी असं म्हणलं की नाही, पंचवीस एकर जमीन असू द्या, तेवढी पेरणी होऊ द्या, डंक काही लागणार नाही, कुठं काही होणार नाही. हे शांत बसा. म्हणून हे गणपती स्तवन करावं लागतं. तर भारुड म्हणलं की नमन करावं लागतं गणपतीला. गण झाला म्हणजे सुरुवात कार्यक्रमाला, म्हणून त्या टायमाला आपण गण करूया. सुंदर आपल्यासमोर हे पोरगं उभं आहे, मस्त आपल्या गावचंच आहे. याचं नाव काय, गाव काय, अगदी सुंदर आहे. याला सोंग आपण करणार आहे, सोंगी आहे. पण हा गणपती आपण म्हणूया गणपती काय, तुझं नाव काय ना? आ शेवरे. काय ना शेवरे, लय अवघड आहे नाव. काय ना? वा. वडिलाचं नाव शंकर, आडनाव पाटोळे. वा. कितीला रे तू? किती? सहावी. कितीला रे? सहावीला. लग्न झालं? लग्न झालं का रे? तो नाही म्हणलं रे पप्पाचं. पप्पा झालं का? झालं म्हणता राव. तू गेलता लग्नाला? लग्नाला गेलता? नाही गेला. घरी होता का? नाही. मग कुठे गेलता? लग्न नाही, घर नाही, कुठे गेलता रे? तो घर इथं आहे का रे समोरचं? घर कुंकड आहे तुझं? तुझं घर कुंकड आहे समोरचंच का? हा, हुशार. तुला भाऊ किती रे? बहिणी किती रे? बहिणी किती? बहीण नाही. आई किती रे? एकच गिर नाही का? एकच आहे ना? हुशार आहे. मामाचं गाव कुठलं आहे? मामाचं मामाचं गाव कुठलं? मामाचं कोणतं गाव? हा आसरडो. इथलंच का? गावातलंच का? वा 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 वा, लय भारी पोरग आहे. हा, गावातलेच मामाचं गाव आहे. मामाचं नाव काय? धनंजय. आडनाव? शाबास. वा वा, हुशार आहे. माझ्या सख्या बहिणीचं आहे. सख्या बहिणीचा हा गणपती आहे. हा गणपती कसा? हा सुख करता दुःख हरता गणपती आहे. नमन करूया गणपतीला, सुरुवात करूया कार्यक्रमाला. तुझी सुख करता तुझी दुःख हरता, अवघ्या विघ्नांचा नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. पुढे पुढे.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणे देवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणे देवी तो माता.
नाव ठेवून गवता तुळाचे, केले मोदक लाडू गव्हाचे, आज गोरस साऱ्या घराचे, आज येतील सारे सुखाचे. घ्यावा जाणून घ्यावा म्हणून अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणे देवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणे देवी तो माता.
टाळी वाजवा. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, वाराच्या घातल्यात माळा, कशाचा वाज तररर झाला गणपती माझा नाचत चाला, कशाचा वाज तररर झाला गणपती माझा नाचत चाला.
कशाचा आवाज झाला गणपती माझा नाचत आला. कशाचा आवाज झाला गणपती माझा.
मोदक लाडू वाहू गणपतीला, तोची पावेला आपल्या नवसाला र, तोची पावेला आपल्या नवसाला. गावाच सारा रंगून गेला
माझा नाचत आला.
गणपतीला
पहिले
नमन हो, नमन गणपतीला.
पहिले नमन हो, नमन गणपतीला, पहिले नमन हो, नमन गणपतीला.
हो, भारी काम केलं पोरानं. सुंदर मुलगा आहे, चांगला आहे, पाहुण्याचा मुलगा आहे. कोण या गावाचं आलं पाखरू, बसलय डौलात, खुदू खुदू हसतय गालात. कसं असतंय त्याला अंग वळत नाही, अंग सर अंग वळत नाही, जाड झालंय ना भरपूर, असं व्हायला असं व्हायला, तब्येत तब्येत हा भारी आहे आपल्या बहिणीचं, सख्या बहिणीचं, माझ्या सख्या बहिणीचं मा लय चांगलं पोरग आहे. माय आईचं नाव निघत, आईचं नाव कोणाचा मुलगा आहे? लोंढे ताईचा मुलगा आहे. कोणाचा मुलगा आहे? देशमुख ताईचा मुलगा आहे. असे नाव निघले पाहिजे. काही काही मावश्या लई काटाळा लेकराचा, लई काटाळा. आमच्या गावात एक मावशी आहे, नाव नाही सांगणार, तुम्ही फोन करता तिकडं सरची ओळख आहे तिकडं, तलवाडीला सरची ओळख आहे, तलवाड्यापाशी माझं गाव आहे. ए ए ताते इंचू गप ना, ताते इंचू शांत उभा राह. त्या मावशीला लई काटाळा लेकराचा. वसंत भाऊ, तिचं पोरग रस्त्यावर आलं, त्याला दोन दोन लोळ्या कशाच्या शेंबडाच्या. मी म्हणलं मावशी, मी म्हणलं, मावशी पोरला शेंबूड आला शेंबूड. मावशी काय म्हणली? महाराज पडतो ते पडतो. काय म्हणली मावशी? पडतो ते पडतो. मावशी ते चिटकालाय चिटकालाय. मावशी काय म्हणली? खपली धरतू, खपली धरतो मग पडतो. शेवट बिचारी नाहीच काढा, जेव्हा खपली धरली तेव्हाच पडला. काय आईन काय लेकर. अहो आईचं नाव निघलं पाहिजे, सुसंस्कार पाहिजे लेकराला. महाराज याचे मुलं चांगले तर सारंच चांगलं, ज्याचे मुलं बिघडले तर सारं बिघडलं. धन मिळले कोट्यान कोटी, संघ नाही लंगोटी. काय येणार नाही संघ. प्रॉपर्टी काय माणसाची, श्रीमंती काय, हो संपत्ती आणि संतती शब्द सारखी येतं. काय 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 संपत्ती आणि संतती शब्द सारखी येतं, पण काय चांगलं असा संपत्ती असन नसन, पण संतती चांगली असावं. चांगल्या मुलाकरता पैसे कमवून ठेवायची गरज नाही आणि नास्तिक मुलाकरता पैसे कमवून उपयोग नाही. आणि करता कोणामुळं? आपली आपण करा सोडवण आणि संसार बंधन तोडायगी. नामदेव मामाने तेच काम केलं. प्रॉपर्टी कमी कमवली, पैशाचा कधी विचार केला नाही, पण लेकराला सुसंस्कार दिले. आज सुंदर असे मुलं प्रगतीवर येतं, क्वालिफाईड सगळे मुलं आहेत घरामध्ये, नातू क्वालिफाईड येतं, सुना चांगली येतं, लेकी पोरं सगळे एका एक, म्हणजे घराचं गोकुळ झालं आणि गावात रामराज्य आलं. सुंदर मामाने क्रांती केली. त्याला कोणी मामा म्हणायचं, कोणी दाजी म्हणायचं नाही का, लाडके होते सगळ्याचे लाडके नामदेव मामा. पण त्यांनी पुण्य त्यांची कामं आली. महाराज तुमचं आमचं कोणी दिवस घाली ना, वर श्राद्ध एवढं थाटामाटात चाललंय. आणि त्यांचा वाढदिवस केलता का सर? हो, एकदम मोठा अप्रतिम. पाच हजार लोकांना जेवण दिलं, तर पाच हजार लोकांना. दोन हजार सतराला दुखलं खूप मामाचं, सतराला नीट केलं मुलानं दवाखान्यात नेऊन नीट करून किती वर्ष जगले नंतर, सतरा नंतर दहा बारा वर्ष समजा, हो इतके जगले. आणि त्याची कार्याची पोच पावती शंभर वर्ष झाले. महाराज आपल्याला सत्तर वर्ष जगणं होतंय का नाही होतंय? माझं पंचावन्न चालू आहे, मला भे वाटतंय अटक येतं काय जातं काय. हो, पण मामा डंक नव्हता मामाला, मामा भेट नव्हती. मामा म्हणायचे मला दवाखान्यात नेऊ नका, काय होत नाही मला, असं म्हणायचे. हो, म्हणून एकदम अप्रतिम हे त्यांचा हे सोहळा आहे. आता हे सोहळे झाले त्रिभुवन ईशे मधुवन सांडिले. हा सोहळा कोणाचा होत नाही, हा सोहळा पुण्यवानाचा होतो. जीवनात गळ्यात माळच असा, हातात टाळच घ्यावा, झेंडाच खांद्यावर घ्यावा, वाऱ्याच करा, याला पुण्य म्हणत नाही. तर जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, आणि तोच साधू ओळखावा आणि देव तेथेच जाणावा. मग देव माणसात आहे, देव माणसात आहे, देव तुमच्या आमच्यात आहे, देव कुठं नाही. सर्वा घटी राम देहा देह एक, सगळ्यात राम आहे, पण ती ओळखीनं आपल्याकडून शक्य नाही. संत आपल्यात असते तर आपल्या कळत नसते. भगवान बाबा आपल्यात होते, आपल्याला नाही कळले. नगद नारायण महाराज आपल्यात होते, आपल्याला नाही कळले. साखरवाडीचे माऊली आपल्यात होते, आपल्याला नाही कळले. हो, ते गेल्यावर कळले. महाराज म्हणतात गेले दिगंबर ईश्वरी भोवती राहिले ते कीर्ती जगामाजी. त्यांची कीर्ती राहत असती मागं. तसं नामदेव मामाची कीर्ती आहे. पोरांच्या माध्यमातून सुंदर हा सोहळा प्रथम वर्ष श्राद्ध. मी सांगितलं प्रत्येक बारा महिन्यामध्ये, हो बारा महिने एक एक महिन्याला मामा यायचे जेवणाच्या निमित्तानं. पितूर या निमित्ताने यायचे. पितूर जेवला की त्यांना जेवण प्राप्त व्हायचं. मध्यम काळी एकच्या आतमध्ये बाराच्या पुढं पितूर जेवायचा आणि त्यांना ते पोच व्हायचं. असं एक एक महिना असे बारा महिने झाली. आता उद्यावर श्राद्ध झालं, पण कोणची गती प्राप्त होईल ती पुढची अवलंबून आहे. पण बारा महिने ते.